सत्कार करतील श्री पवन शेठ रसाळ साहेब.
टाकून टाकून
तसेच श्री बाबाशेठ भिंगारडे यांचा देखील सत्कार केला जातोय.
मिरजोला.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा या सत्कार सोहळ्याचा आनंद द्विगुणित करा. त्याचप्रमाणे श्री पवन शेठ रसाळ यांचा देखील सत्कार केला जातोय. आमचे रवींद्र मांडवकर साहेब त्यांचा सत्कार करतील.
बोला. मी बरोबर समोर स्टेट आहे, म्हणजे मैदानाच्या समोर आहे.
धन्यवाद साहेब. बाकी सर्व मान्यवरांचे आम्ही
सांगत
शाब्दिक आभार मानतो, कारण भैया शेठ यांना पुढील कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे ते लवकर निघतायत.
नाही, जागा ठेवा, जागा ठेवा.
धन्यवाद साहेब.
1.25 लोटून टाकेन मी, अगोदर सांगता. 1.25 लोकांना नको, लोटून टाकेन.
श्री अरुण शेठ झोरे, वेतोशी गावचे सरपंच यांना विनंती असेल की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
पानवल येथील महिला कबड्डी स्पर्धेला उपस्थित या लांजा राजापूर विधानसभा क्षेत्राचे क्षेत्रप्रमुख राजू कुरूप, RDC बँकेचे संचालक मुन्ना खामकर, उद्योजक बाबाशेठ भिंगारडे, ओमकार मोरे, पवन रसाळ, तसंच या गावातले गावप्रमुख श्याम गवाळी, संदीप गवाळी,
हॅलो.
प्रकाश गवाळी, सचिन तांबे, अनंत गवाळी, मनोज गवाळी, विलास भोंबले, विजय पवार, अरुण जोरे आणि
हॅलो, चिपळूण अकॅडमी चिपळूण माईकपाशी संपर्क साधा.
नाचणे
स्वराज्य स्पोर्ट चिपळूण.
त्या आभार मानतो. तसंच भविष्यामध्ये अशाच खेळाडूंना विविध प्रकारच्या संधी देणं हे देखील या निमित्ताने मी सांगतो आणि त्याकरता लागणारं सहकार्य उदय सामंत आणि किरण सामंत यांच्या माध्यमातून पूर्णपणे मिळेल याची खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुमचा वरदहस्त नेहमीच आमच्या या आयोजकांवरती राहील आणि आम्ही यापुढे सुद्धा अशाच स्पर्धा भरवू असा आम्ही विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद साहेब. Ambekar sir.
Thank you. सुरू असलेला सामना आपण या महिलांच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आजपासून सुरू होणार आहे महिलांचे सामने आणि इथे उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचं, क्रीडा रसिकांचं, सर्व मान्यवरांचं, माननीय भैया शेठ सामंत आणि त्यांच्याबरोबर आलेल्या तमाम मान्यवरांचं इथे मनपूर्वक स्वागत या क्रीडांगणामध्ये. आणि आता आपण वळतोय पुन्हा एकदा 10-13कडे. मित्रांनो, शेतकऱ्याचा असतो तो 7-12, तर कबड्डीपटूचा असतो तो 10-13. या शानदार 10-13 मध्ये सुरू असलेला मुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. स्वराज प्रतिष्ठान वर्सेस सांब जुगाई पानवल या दोन संघादरम्यान होणारी ही टक्कर आपल्याला अनुभवायला मिळते. सुंदर असा चढाई, मोठं सुंदर चढाई, मात्र इथे शानदार टॅकल होते, ऍडव्हान्स टॅकल जरूर होती आपल्याला पाहायला मिळाली होती. थोडासा कमी पडतोय हात, नक्कीच इथे फार मोठे गुणांची कमाई करता आली असती या चढाईपटूला. 4 नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू दरम्यान पानवल जुगाई संघाच्या माध्यमातून चढाई करता येते. सुंदर फुटवर्क आपल्याला पाहायला मिळेल या चढाईपटूच्या माध्यमातून. शानदार असं फुटवर्क, मात्र निदान रेषा पार करून थोडा संत गती पकडली जाते आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल ही चढाईपटू. नक्कीच एक चांगला खेळ चालू आहे. सुरुवातीपासूनच थोडासा अटॅक ठेवला जातोय तर सांब जुगाई पानवल संघाच्या माध्यमातून आणि चढाई करता येते स्वराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून मैथिली गावकर एक शानदार खेळाडू असेल. नक्कीच एक उदयोन्मुख आणि शानदार अशी खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. मैथिली गावकर चढाई आटोपून सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे येताना पाहायला मिळते, मात्र कोणताही गुण न घेता ही रिकामी साकारलेली चढाई आपल्याला पाहायला मिळेल. दरम्यान त्रुटीत काळाच्या समाप्तीनंतर सामना पुन्हा एकदा सुरू होताना पाहायला मिळतोय. चढाईपटू येते दिया माने, 14 नंबरची जर्सी परिधान केलेली, काहीच फार मोठी हालचाल केलेली नाहीये. धोका पत्करण्याचा इथे धोका पत्करला जात नाहीये. दिया माने हिच्या माध्यमातून निदान रेषा पार केली जाते आणि त्यानंतर मात्र थोडीशी संत गतीने चढाई साकारत ही आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळते. तिला प्रत्युत्तर दिलं जात आहे. ते 9 नंबरची जर्सी परिधान केलेली स्वराज प्रतिष्ठानचे चढाईपटू असेल. पाहूया कितपत फुटवर्क दाखवलं जातं. गुण मिळवण्यासाठी चढाई केली जाते का या चढाईपटूच्या माध्यमातून, याकडे लक्ष लागेल. मात्र ती रेडर आउट असल्याचा निर्वाळा दिला जातोय. नक्कीच सुंदर लक्ष दिलं जातंय. पंच महोदयांचा एक अप्रतिम निर्णय आपल्याला पाहायला मिळेल. आणि थर्ड रेड येते या चढाईपटू करता, दिया हिच्या करता. थर्ड रेड खोलवर घुसते, मध्यफळीतील गड्याला हँड टच करण्याचा प्रयास होता, मात्र इथे अजूनही सक्सेसफुल ठरत नाही. पाहूया कशा पद्धतीने गुण घेण्यासाठी प्रयास केला जाईल दियाईच्या माध्यमातून. नाहीतर जर का गुण नाही मिळाला तर दियाईला नक्कीच मैदानाच्या बाहेर बसावं लागेल. टायमिंग संपत येतोय, टाइम रेडर, अरे क्या बात आहे, शानदार टॅकल आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही थाईजमध्ये शानदार होल्ड केला गेला आणि संघ सहकार्यांचं मिळालेलं सहकार्य, पहिली सक्सेसफुल टॅकल आपल्याला पाहायला मिळेल. स्वराज्य प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून चढाई करता येताना पाहायला मिळेल. नक्कीच प्रांगणामध्ये सांब जुगाई संघाच्या 6 खेळाडू उपस्थित असताना 2-2-2 असं काहीसं क्षेत्ररक्षण सजवलं जातं या चढाईपटू करता. मात्र स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्येच थोडासा फुटवर्कवरती भर दिला जातोय आणि त्यानंतर मात्र खेळावरती संतगती आणली जाते आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल ती मैथिली. गौरी चढाई करता येते, प्रत्युत्तरादाखल सांब जुगाई संघाच्या माध्यमातून गौरी. सुंदर अशी चढाईपटू असेल. नक्कीच एक अष्टपैलू खेळाडू म्हणून सांब जुगाई संघाकडून या खेळाडूची ओळख आपल्याला पाहायला मिळेल. मात्र ही चांगली चढाईपटू इथे निदान रेषेच्या जवळपासच आपल्या फुटवर्कवरती भर देताना पाहायला मिळते आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे जाताना पाहायला मिळते. थर्ड रेडवरतीच खेळण्याचा दोन्ही संघाचा मानस आपल्याला पाहायला मिळेल. मैथिली गावकर पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळेल. स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून प्रांगणामध्ये तिची पावलं थिरकतील ती सांब जुगाई संघाच्या. पाहूया कशा पद्धतीने ते पावलं थिरकली जातात. तिथे उजव्याच कोपऱ्यामध्ये जास्तीत जास्त भर दिला गेला फुटवर्क होते आणि ते सुखरूपरित्या परत ते तिला प्रत्युत्तर दाखल येते. 4 नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू सांब जुगाई पानवल संघाच्या माध्यमातून निदान रेषा पार केली गेली आणि त्यानंतर मात्र मध्यरेषेजवळ येऊन थोडासा वेळ काढून धोरण आपल्याला अवलंबताना पाहायला मिळते. ही चढाईपटू नक्कीच पुन्हा एकदा आतमध्ये जाण्यासाठी प्रयास करेल, मात्र पुन्हा एकदा निदान रेषाच पार केली जाते आणि सुखरूपरित्या ती आपल्या संघाकडे परत येईल. आणि थर्ड रेड इथे स्वराज प्रतिष्ठान संघाकरता थर्ड रेड मध्ये नक्कीच करो या मरो, do or die अशी परिस्थिती निर्माण होते. कोणत्या ना कोणत्या संघाला एक गुण नक्कीच मिळणार. या गुणासाठी करण्यात येणारी चढाई आणि इथे शानदार टॅकल, वाट बघत बसली होती कॉर्नर पटू. शानदाररित्या इथे दोन्ही थाईज मध्ये होल्ड केला गेला आणि या चढाईपटूला मैदानाच्या बाहेर बसायला लागतंय. आणि इथे सुद्धा थर्ड रेड येईल या 4 नंबरच्या चढाईपटू करता. थर्ड रेड वर समोर 4 खेळाडू उपस्थित असताना 4 नंबरची चढाईपटू खोलवर चढाई करण्यासाठी येताना पाहायला मिळते. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, नक्कीच खोलवर घुसते आणि शानदार टॅकल, अँकल होल्ड झेप घेत कॉर्नर पटूने साकारला आणि संघ सहकार्यांचं मिळालेलं सहकार्य, सुंदर अशी टॅकल आपल्याला पाहायला मिळते. तर होत मध्यंतराच्या विश्रांती करता खेळ
5-6.
सांब जुगाई संघाकडून मध्यंतरानंतरची पहिलीच रेड घेऊन येताना पाहायला मिळते ती गौरी. 15 नंबरची जर्सी परिधान केलेली गौरी. पाहूया कशा पद्धतीने येते चढाई साकारते, खोलवर घुसते का, इथे गुण घेण्यासाठी प्रयास केला जाईल का? गौरी हिच्या माध्यमातून सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, शानदार फुटवर्क पाहायला मिळत आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे खोलवर चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते गौरी हिच्या माध्यमातून. मात्र गुण न घेतात ती सुखरूपरित्या रिकाम्या हस्ते आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल गौरी. पाहूया गौरी हिला प्रत्युत्तर दिलं जात आहे ते मैथिली हिच्या माध्यमातून. मैथिली सुद्धा मध्यंतरानंतरची पहिली रेड घेऊन येते. 2 नंबरची जर्सी परिधान केलेली मैथिली नक्कीच एक शानदार फुटवर्क या खेळाडूकडे आपल्याला पाहायला मिळते. खोलवर घुसते आणि कॉर्नर पटूला शानदाररित्या टिपते. इथे अँकल होल्ड करण्याचा प्रयास केला गेला होता तो गौरी हिच्या माध्यमातून आणि गौरी येथे फसते, बाद होते, मैदानाच्या बाहेर जाईल. मोठा धक्का असेल तो सांब जुगाई पानवल संघाला. खोलवर घुसताना पाहायला मिळते ही 14 नंबरची दिया. सुंदर चढाई पाहायला मिळते, सुंदर फुटवर्क पाहायला मिळते. स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये चढाईला सुरुवात केली गेली, त्यानंतर ती उजवीकडे जाते, पुन्हा एकदा खोलवर घुसते. बोनस लाईन पर्यंत पोहोचण्याचा हा प्रयास असेल. नक्कीच बोनस हे एक असं हत्यार असेल जिथे फार मोठी मेहनत न करता तो मिळवता येतो, मात्र तिथपर्यंत पोहोचण्याचा दमखम असला पाहिजे चढाईपटूमध्ये. चढाईला इथे ही चढाईपटू स्वराज्य प्रतिष्ठान हिच्या माह्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर 5च खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना ही आक्रमक अशी चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. मात्र खूप फार मोठी आक्रमकता न दाखवता ती सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत येईल. आणि थर्ड रेड येते दिया हिच्याकरता. दिया थर्ड रेड घेऊन येताना पाहायला मिळेल. एक बिगुल वाजलं जाईल, रणशिंग फुंकलं जाईल. नक्कीच या रणशिंगामध्ये तिला गुण घेणं गरजेचं असेल. खोलवर घुसण्यासाठी प्रयास करावे लागतील, गुण घेण्यासाठी प्रयास करावे लागतील, आटापिटा करावी लागेल. मात्र दिया पाहूया कशा पद्धतीने ते गुण घेण्याचा प्रयत्न करते. शानदार टॅकल, क्या बात आहे. थोडीशी बॅक दाखवली आणि इथेच शानदाररित्या दिया हिची सुंदरशी टॅकल होताना पाहायला मिळते. स्वराज प्रतिष्ठान संघाकडून येणारी ही चढाईपटू आपल्याला सलग दुसरी रेड घेऊन येताना पाहायला मिळते. या रेडमध्ये कोणत्या पद्धतीने प्रयास केले जातील. शानदार टॅकल, जबरदस्त टॅकल, अतिशय सुंदर टॅकल. पाहिलं थोडीशी नजर हटी, बाद में दुर्घटना घटी. शानदार अशी टॅकल आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या कॉर्नर पटूकडून साकारण्यात आलेली दोन्ही अँकलमध्ये केलेला हा होल्ड अप्रतिम होता. आता मात्र 4 नंबरची चढाईपटू सुहानी चढाई करता येताना पाहायला मिळते. सुहानी गौतडे पाहूया कशा पद्धतीने इथे चढाई साकारते.
हॅलो, अनिकेत खेड, चिपळूण अकॅडमी चिपळूण, दोन्ही संघांना दुसरा पुकार. संघ व्यवस्थापक लक्ष द्या. अनिकेत खेड, चिपळूण अकॅडमी चिपळूण, दुसरा पुकार.
13 नंबरची जर्सी दरम्यान परिधान केलेली चढाईपटू असेल स्वराज्य प्रतिष्ठान माध्यमातून येते. इथे नक्कीच एक चांगली चढाई हिच्याकडून अपेक्षित असेल. 5 खेळाडू उपस्थित असताना मात्र खोलवर घुसता न घुसता ती आपल्या संघाकडे सुखरूपरित्या परतते. परत सलग वारंवार चढाई करताना पाहायला मिळेल ती सुहानी. सुहानी गौतडे सुंदर चढाईपटू, सुंदर असं कॉर्नरपटूची थोडीशी हुलकावणी दिली जाते. कॉर्नरपटूच्या माध्यमातून निदान रेषेच्या बाहेरच चाललेलं फुटवर्क आपल्याला पाहायला मिळेल. निदान रेषा पार केली जाते आणि त्यानंतर स्वतःची चढाई व्हॅलिड आहे असं समजून नक्कीच मध्यरेषेजवळ येऊन ती थोडासा टाइमपास करेल, कारण फार मोठा धोका आता या चढाई दरम्यान तरी ती पत्करणार नाही.
हा, ते आले असं ती काय आलेले आहे.
सुखरूपरित्या परतते आणि येते मैथिली.
तर काल 12-1 होता माझा मॅच बघू आलं ना नाही का
निदान रेषा पार केली गेली आणि मध्यरेषेजवळ येऊन थांबेल.
त्या बघ खांब्याजवळ.
नक्कीच दोन्ही संघाचा एक विचार ठरलेला पाहायला मिळतोय की थर्ड रेडवरतीच ट्राय करायची असेल आपल्याला, थर्ड रेडवरतीच आपल्याला खेळायचं असेल आणि अशा पद्धतीने चाललेला हा खेळ आपल्याला पाहायला मिळेल.
बघ आईस्क्रीम खात आहे, बघ आईस्क्रीम खात आहे, आईस्क्रीम खात आहे.
पुन्हा एकदा आतमध्ये घुसण्याचा प्रयास असेल, निदान रेषाचा पार केली जाते आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतेल.
आता दाखवला
आणि आता थर्ड रेड येते सुहानी हिच्याकरता. 2 रेड रिकाम्या केल्यानंतर थर्ड रेड साठी सुद्धा आपल्याच खांद्यावरती जबाबदारी घेतली जाते ती सुहानी हिच्या माध्यमातून.
आईस्क्रीम खात आहे साला.
पाहूया सुहानी या थर्ड रेड मध्ये काय करू शकते, आपल्या संघाकरता भरीव योगदान देऊ शकते का?
ते एंगेज आहे ना बरोबर.
नक्कीच एखादा गुण मिळवणं क्रमप्राप्त असेल, अन्यथा स्वतःला मैदानाच्या बाहेर पाठवावं लागेल.
ती उल्हासची पोरगी ही आहे, कॅप्चर आहे.
सुहानी हिला पुरेपूर कल्पना असेल या गोष्टीची, त्यामुळे चाललेली तिची जबरदस्त अशी लढाई पाहायला मिळते आणि सुंदर गुण टिपला.
ते नाही जिंकत. म्हणजे सरबरीत आहे.
मध्यपळीतील गड्याला थोडासा बाहेर पाहिला आणि रनिंग मध्ये हँड रनिंग हँड टच केला आणि शानदार गुण संपादित केला. आता सुद्धा थर्ड रेड येते. 12 नंबरची जर्सी परिधान केलेली या चढाईपटू करता नक्कीच स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून शानदार चढाई पाहायला मिळते. सुंदर असं मैदान हलतं ठेवलं जात आहे. उजवीकडून डावीकडे झेप घेत गुण घेण्यासाठी केलेला प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. वारंवार सलग 2 वेळा केलेला प्रयत्न मात्र या प्रयत्नामध्ये अजून सुद्धा सक्सेस होत आहे.
ती पाटणं देणार बघ तू घेते का नाही.
आणि आता मात्र ते शानदाररित्या वेळक्यामध्ये अडकते, बॅक पकडली जाते ती गौरी हिच्या माध्यमातून. गौरी बॅक होल्ड शानदार करते, त्यामुळे सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे डिक्लेअर होत आहेत पंच महोदयांच्या माध्यमातून.
ही पाठ दाखवते.
यामध्ये स्वराज्य प्रतिष्ठान असेल 7 गुण, तर सांब जुगाई पानवल संघ असेल 9 गुण. 2 गुणांची एक चांगली म्हणावी अशी आघाडी आपल्याला पाहायला मिळेल ती सांब जुगाई संघाकडे. दरम्यान चढाईपटू चढाई करता येताना पाहायला मिळेल सुहानी. थोडी काळाची डिमांड केली जाते.
आता मात्र त्रुटी काळाच्या समाप्तीनंतर स्वराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून मैथिली गावकर चढाई करता येताना पाहायला मिळेल. मैथिली गावकर 2 नंबरची जर्सी परिधान केलेले मैथिली नक्कीच एक चांगली चढाईपटू, चांगली खेळाडू असेल.
काय रे?
मात्र इथे कोणताच धोका पत्करला जात नाही, रिस्क घेतली जात नाही, खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला जात नाही.
हो, पण त्या पॉईंट खाई मिनिटाला संपत.
सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे चढाईपटू जाताना पाहायला मिळतात.
मेन आहेत.
येईल ती गौरी सांब जुगाई च्या माध्यमातून 15 नंबरची जर्सी परिधान केलेली गौरी नक्कीच एक चांगली खेळाडू, अष्टपैलू खेळाडू आपल्याला पाहायला मिळते.
बघ किती
आता मोठी झाली चिपळूणची.
गौरी मात्र काहीच न करता सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतणं पसंत करताना पाहायला मिळेल.
हॅलो, अनिकेत खेड चिपळूण अकॅडमी चिपळूण, दोन्ही संघांना तिसरा पुकार.
चिपळूणची.
संघ व्यवस्थापक लक्ष द्या. अनिकेत खेड चिपळूण अकॅडमी चिपळूण, सामना संपताच मैदानाचा ताबा घ्या.
थर्ड रेड असेल मैथिली गावकर हिच्याकरता या थर्ड रेड मध्ये नक्कीच चांगली कामगिरी करावी लागणार आहे. खोलवर घुसावं लागणार आहे, दमखम दाखवावं लागणार आहे. पाहूया मैथिली गावकर कशा पद्धतीने इथे मुकाबला करते. नक्कीच एक चांगली रेड करणं तिच्या गरजेचं असेल. खोलवर घुसली, नक्कीच काहीतरी यश संपादित केलेलं आपल्याला पाहायला मिळते. मोकळं मैदान सोडलं जात आहे. सामना संपण्यासाठी शेवटचे 4 मिनिटे असतील आणि आरामात बोनस गुण टिपला गेला तो मैथिली हिच्या माध्यमातून शानदार असा बोनस गुण आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र थोडीशी खालावलेली बाजू आपल्याला स्वराज्य प्रतिष्ठान संघाची पाहायला मिळते. दोनच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना चढाईची धुरा आपल्या खांद्यावरती घेते ती गौरी.
टेरेस टाकायची, रेड टाकायची.
टार्गेट असेल मैथिली, नक्कीच मैथिलीच्या दिशेने चाललेली ही तिची चढाई आपल्याला पाहायला मिळते. सुंदर चढाई आणि इथे मात्र हात पकडण्याची कोशिश केली गेली होती, कोशिशमध्ये नाकामयाब होते ही कॉर्नर पटू आणि गुण मिळतोय तो गौरी हिला.
तुझ्या बोलतच नाही काय.
सांब जुगाई पानवल संघाला मैथिली पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळते. सुंदर, क्या बात आहे, शानदार चलाकी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असं फुटवर्क पाहायला मिळतंय. गोलवर घुसते आणि ते गरज नसताना केलेली चूक अंगाशी येते. या चुकीला नक्कीच माफी नाही. बोनस +1 पॉईंट, 2 गुण घेणे.
अरे पण तू माझा बोनस घ्यायचा, तू कशा ट्राय करतेस परत?
एकदा बोनस घेतला ना, सोडला ना तिने बोनस.
होय? मी आता दोघांना आलो. हा भरला.
सामना संपण्यासाठी शेवटचे 2च मिनिटे शिल्लक असताना गौरी पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळते. जबरदस्त ताकद आणि नजाकत याचा सुंदर असा मेळ पाहायला मिळतोय आणि शानदाररित्या इथे लोन साकारला जातोय. गौरी अतिशय रॅपिड पद्धतीने साकारलेली ही चढाई आपल्याला पाहायला मिळेल. गौरी हिच्या माध्यमातून स्वराज प्रतिष्ठान संघाकडून लोन झाल्याच्या नंतर चढाई करता येणारी ही चढाईपटू असेल.
गौरी गौरी सुद्धा ती चूक करताना पाहायला मिळते. मात्र चूक म्हणण्यापेक्षा तो शहाणपणा असेल. नक्कीच ही टॅकल सुरक्षितरित्या साकारली गेली गौरी हिच्या माध्यमातून. खेळाडू नवोदित खेळाडू मैदानामध्ये घेतले जात आहेत. नक्कीच त्यांच्यावरती भरोसा दाखवला जाईल, त्यांना थोडीशी प्रॅक्टिस दिली जाईल. या खेळादरम्यान स्वराज प्रतिष्ठान संघासमोर चढाई करता आलेली चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल ती सांब जुगाई संघाच्या माध्यमातून.
हॅलो, कोकणचा रील स्टार प्रथमेश पवार यांचं इथं आगमन झालंय. आमच्या या क्रीडांगणामध्ये त्यांचं हार्दिक स्वागत. प्रथमेश पवार सर,
प्रथमेश पवार एक शानदार,
विनंती करतो त्यांनी व्यासपीठावरती या. प्रथमेश पवार सर.
मैथिली गावकर एक शानदार चढाईपटू असेल आणि इथे बॅक होल्ड करण्याचा प्रयास हा थोडासा फुल फोर्स मध्ये ज्या वेळेला रेडर बाहेर पडत असते त्यावेळेला करण्याचा केला गेला प्रयास आणि हा चुकीचा प्रयास आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच एक गुण बहाल केला गेला. गौरी पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळते.
त्याच्यावर असते रील्स बनवा.
सुंदर असा टोटच करण्यासाठी केलेला प्रयास, बैठी सोडण्याचा प्रयास आपल्याला गौरी हिच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गौरी मात्र पुन्हा एकदा शांतपणा घेताना पाहायला मिळते. थोडंसं फुटवर्क दाखवलं आणि त्यानंतर शांत करत खेळाला ती आपल्या मैदानाच्या दिशेने परतताना पाहायला मिळेल. गौरी सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते. तिला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा मैथिली सक्सेसफुल रेडर असेल स्वराज प्रतिष्ठान संघाच्या माध्यमातून. शानदार खेळ हिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच चांगली रेड पाहायला मिळते ती मैथिली हिच्या माध्यमातून.
म्हणून ते थांबली.
मैथिली आता मात्र निदान रेषा पार करते, मध्य रेषेजवळ येऊन थोडा वेळ व्यतीत करताना पाहायला मिळते
सोड ना. एक मिनिट राहा, एका मिनिटात काय एवढं कोण आणणार आहे?
आणि अशा पद्धतीने सामना येथेच संपुष्टात येतोय. गुण फलक असेल तो
चला
एका देऊ
सांब.
अनिकेत खेड.
शकत नाही.